मराठवाड्यात Beed नगर परिषदेची निवडणूक लक्षवेधी ठरतीये. मोठ्या ताकदीनं उतरलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला यंदा मोठा धक्का बसलाय. डॉक्टर yogeshkshirsagar यांनी ऐनवेळी भाजपची निवड केल्यानं इथली लढत चौरंगी होतीये. गेल्या पस्तीस वर्षांपासून ही नगरपालिका भारतभूषण क्षीरसागर यांच्या ताब्यात आहे. मात्र यंदा बीडमध्ये काय राजकारण रंगतंय हे सांगतायत आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे. पाहूयात.
नगरपालिकेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस ने आपला उमेदवार जाहीर केलाय. आपल्यासोबत पार्वताई उमेदवार देखील आहेत. काय सांगाल ताई, तुमची उमेदवारी जाहीर केली आहे, काय नेमकं विजन आहे बीडच्या विकासाचं?
अ, सर, बीडचा विकास आमच्या त्या म्हणजे जेवढा आम्ही अ, पाहू म्हणजे प्रयत्न करू तेवढा आम्ही करू विकास. आणि हे दादांनी आमच्यासाठी केलंय की एक मी भीमकन्या आहे किंवा अशी म्हणजे त्यांनी जे आम्हाला उमेदवार केले ते आम्हाला कोटी कोटी त्यांचे आभार आहे.
अचानकपणे ही सगळी संधी तुम्हाला मिळाल्याचं दिसत आहे. आतापर्यंत नाव तुमचं कुठेही चर्चेत नव्हतं. नेमकं काय घडामोडी घडल्या पडद्याच्या पाठीमागं आणि तुमची उमेदवारी जाहीर झाली?
तसं काही नाही, तसं काहीच नाही.
बीडच्या जनतेला काय आव्हान कराल?
मला साथ द्या. मला मी जी अ, उमेदवारी जी ही अ, महिलांसाठी म्हणजे सोडलेली आहे, ह्याच्या मला मला प्रत्येकाने साथ द्यावं अशी माझी आशा आहे. भीमाच्या लेकीला साथ द्यावा की मला साथ दिल्यानंतर मी पण काय इथं काय प्लॉट करेन तर ते पण विकास केल्यानंतर ह्यांनी पण मला पाहावं आणि साथ द्यावी.
मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब जे आज या जे Beed जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आमचे नेते अमरसिंह पंडित साहेब आहेत, धनंजय मुंडे साहेब आहेत, विजयराजे पंडित साहेब आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण आहेत आणि आमची ही सगळी टीम मी पाहता बाजूला आता तर फारुख आहेत, निजामभाई आहेत, अमर नायकवाडे आहेत आणि सगळी मंडळी ही अजितदादांच्या कामावर या लोकांना सर सर्वांना विश्वास आहे.
भाजपाने आपला उमेदवार या ठिकाणी जाहीर केला आहे. ज्योती घुमरे यांना मैदानात उतरवलंय. आपल्यासोबत या ठिकाणी नुकतेच भाजपात प्रवेश केलेले डॉक्टर yogeshkshirsagar आहेत. काय सांगाल भैया, मोठ्या सस्पेन्स नंतर उमेदवार जाहीर केला?
नाही, आम्ही कॅन्डिडेट हे आधीच शोधून ठेवलेले होते आणि चांगला कॅन्डिडेट, चांगले नगराध्यक्ष हे बीडकरांना लाभावं यासाठी आम्ही शोध मोहीम जेव्हा घेतली तेव्हा आमच्याकडे दोन तीन नावं होते. ऑप्शन वन, ऑप्शन टू असं आम्ही ठेवलं होतं आणि त्यामध्ये आज एक प्रकारे सुशिक्षित, सुसंस्कृत, सर्व बीडकरांना सर्वांना सुपरिचित असलेले हे घुमरे कुटुंबियातील डॉक्टर ज्योती घुमरे, ज्या स्वतः डॉक्टर आहेत, ॲनेस्थेटिस्ट आहेत, त्यांना या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी आणि त्यासोबतच वेगवेगळ्या स्तरातील प्रत्येक जाती धर्माला या ठिकाणी न्याय भेटावा अशा प्रकारच्या उमेदवारी आम्ही दिलेल्या आहेत.
नक्कीच ताई, तुम्हाला पक्षानं संधी दिली, भाजपाकडून तुम्हाला संधी मिळाली. काय नेमकं बीडच्या विकासाची विजन आहे, काय नेमक्या कल्पना आहेत बीडसाठी?
बीडचा विकास करू, आणखीन काय जे सुविधा नाही आहेत त्या देण्याचा प्रयत्न करू. रस्ते, नाल्या, पाऊस आडल्यावर जे नाल्या तुंबतात त्याच्यावरती मार्ग काढू, त्या दृष्टीने एक सुरुवात केलेली आहे आम्ही. ॲक्च्युली माझी रुग्णसेवा हीच एक सेवा होती, पण आता योगेश भैया, सारिका ताई, आम्ही डॉक्टरच आहेत, मग त्यांच्या याने मग आम्ही आता प्रयत्न करू बीडच्या विकासासाठी.
आपल्यासोबत या ठिकाणी काही मतदार देखील आहेत जे चहा घेत आहेत. या ठिकाणी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने ही सगळी निवडणूक होणार आहे. काय सांगाल, बीडमध्ये काय सुधारणा होणं आवश्यक आहे?
बीडमध्ये सुधारणा म्हणलं तर काय, रोड, रस्ते रस्ते पाणी याचीच गरज, दुसरी काय असते? कोणी काय कुणाला लीडरला पैसे मागत नाही कोणी. नुसतं सुधारणा, डेव्हलपमेंट पाहिजे.
कोणता पक्ष ही सुधारणा करू शकेल असं वाटतंय तुम्हाला?
आमचे अध्यक्ष आम्ही आमच्या तिघातर्फे बोलणार आहोत.
क्या हो रहा?
कोणता कोणता पक्ष बीडची सुधारणा करेल असं वाटतंय तुम्हाला?
मला वाटतंय शरदचंद्र राष्ट्रवादी पवारचा गट पूर्ण आला तर बीडचं सुधारणा होईल, कारण की संदीप भैया आमदार सत्तेमध्ये नसून सुद्धा ते पूर्ण बीडचं काम करत आहे.
या रेलचा फायदा व्हायला पाहिजे. आमचे जे युवक पोर आहे आमच्यासारखे नवी पिढीचे, त्यांना काम भेटायला पाहिजे. एम I D सीमध्ये त्यांना काहीतरी नोकऱ्या लावा पाहिजे. बीड हे तर खाली आम्ही ऐकत होतो की बीड जिल्हा आमचा ऊसतोड जिल्हा आहे, पण ह्याच्या पाठीमागं आता बीडला डेव्हलपमेंट झाला पाहिजे. बीडचे जे काम कोण करू शकत?
कोण कोण करू शकेल हे?
जे जनताच्या मनामध्ये हे जे माणसं करू शकतात अशा माणसाला जनताने निवडून द्यायला पाहिजे होतं. अशा माणसाला नाही का जे खाली येऊन बसायचं खुर्चीवर, काम नाही काय नाही, असल्या माणसाला आमचा एक मतदान आहे.
काम करणारा पाहिजे.
काम करणारा मग पाहिजे.
जैसा कि बताया गया कि यहाँ से पीछे जो लोग थे भीड़ को संभालने वाले, तो इसमें कोई विकास हुआ नहीं, कोई कामयाबी नजर नहीं आई रास्ते से जैसी परेशानी थी चलने की। और सबसे बड़ी बात तो ये है, जो लोग गेवराई से भीड़ के अंदर आते हैं तो आने के बाद उनको सबसे पहले जो है तो कपड़े अपने तब्दील इस वजह से करना पड़ते हैं कि रास्ते वहाँ पर ठीक नहीं है। अगर अच्छे कपड़े पहन कर आते हैं तो कीचड़ की वजह से वो ख़राब होते। ऐसे कई जो है तो समस्या है जिसकी वजह से काफ़ी परेशान है।
आत्तापर्यंतच्या घडत आलेल्या सर्व सर्व ज्या बाबी आहेत की विकासांच्या गोष्टी तर सर्वच पक्ष करतात, पण कृतीमध्ये आणण्यासाठी जो उमेदवार आहे, जो सक्षम आहे, त्या संदर्भात लोकांनी पॉझिटिव्हली विचार करून मतदान करायला पाहिजे.
नक्कीच बीडचा विकास करण्यासाठी सक्षम असलेल्या उमेदवारालाच बीडकरांनी साथ द्यावी अशी अपेक्षा आता सर्वसामान्य मतदार व्यक्त करतायत. उदय नागरगोजे, pudhari news, Beed.